आपल्या शरीरात वाहणाऱ्या रक्तवाहिन्यांप्रमाणे राज्यातील कानाकोपऱ्यात पोहोचून प्रवाशांचा प्रवास सुखकर करणारी लालपरी आता शहात्तर वर्षांची झालीये. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पुणे अहमदनगर या मार्गावर पहिली बस सेवा सुरू करण्यात आली. तेव्हापासून राज्यभरातील प्रवाशांच्या सेवेत अखंडपणे लालपरी काम करत आहे. बदलत्या तंत्रज्ञानासोबत देखील जुळवून घेत अनेक बदल एस टी बसने स्वतःमध्ये केले आहे. मग ते यू पी आयद्वारे पेमेंट स्वीकारणे असो किंवा तिकिटाच्या पद्धतीमध्ये केलेले बदल असो. सर्वांनाच परवडेल अशा दरात प्रवास घडवून आणणारी, महिलांना अर्ध्या किमतीमध्ये प्रवास करून देणारी व वृद्ध व्यक्तींना मोफत प्रवासाची हमी देणारी लालपरी आपल्या सर्वांचीच लाडकी. याच आपल्या सर्वांच्या लाडक्या लालपरीचा शहात्तरवा वर्धापन दिन राज्यभरात उत्साहात साजरा करण्यात येतोय. पाहुयात जालना बस स्थानकावर एस टीचा शहात्तरवा वर्धापन दिन कसा साजरा करण्यात आला.
नमस्कार, मी अजिंक्य जयवळ, आगार व्यवस्थापक, राज्य परिवहन जालना आगार. आज दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी एस टी महामंडळाचा शहात्तरवा वर्धापन दिन जालना आगार व बसस्थानक परिसरात अतिउत्साहाने साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमामध्ये सर्व प्रवासी व सर्व चालक वाहक बंधू यांना गुलाबाचे पुष्पगुच्छ व मिठाई वाटून सर्वांचं अभिनंदन करण्यात आलं व प्रवाशांना जास्तीत जास्त एस टीचा लाभ घेण्याबाबत मा आवाहन करण्यात आलं. एस टी महामंडळाची पहिली बस ही एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे नगर या मार्गावर धावली. त्यानंतर एस टीचा हा यश यशाची जी गाथा आहे, अविरत प्रवास हा चालू आहे. एस टी ही महाराष्ट्र राज्यातल्या सर्व तळागाळातील, ग्रामीण भागातील व तळागाळातील लोक नागरिकांना जोडून सर्वांच्या सेवेसाठी उपलब्ध आहे व महाराष्ट्र शासनाने वेळोवेळी ज्या सवलती सर्व प्रवाशांना दिलेल्या आहेत त्या सवलतींचा वापर करून व सवलतींचा लाभ घेऊन सर्व प्रवाशांनी एस टीवर अधिकाधिक विश्वास दाखवून एस टीने प्रवास करावा, एस टीचा सुरक्षित प्रवास अनुभवावा हे आपल्या माध्यमातून सर्व प्रवासी वर्गाला विनंती करतो. एस टीमध्ये आता जसं की सर्वीकडे आपण बघतोय की दैनंदिन चलन कमी होऊन जास्तीत जास्त यू पी आयद्वारे पेमेंट होत आहे. त्या त्यानुसारच आपण एस टीमध्ये आता यू पी आय पेमेंट प्रत्येक बसमध्ये आपण प्रवाशांकडनं यू पी आयद्वारे पेमेंट स्वीकारत आहोत. तसेच ऑनलाईन रिझर्वेशनची पण आपण गती वाढवलेली आहे. प्रत्येक बस स्टँडला आपण रिझर्वेशन काउंटर दिलेले आहेत आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमातून पण प्रवासी आपल्या मोबाईलद्वारे किंवा ॲप मोबाईल किंवा कॅम्प्युटरद्वारे पण तिकीट ऑनलाईन स्वतः रिझर्व करू शकतो. महिलांसाठी व इतर प्रवाशांसाठी आपण राखीव सीट ठेवत आहोत. बस स्थानकाची स्वच्छता प्रवासी वाढवा अभियानद्वारे आपण त्यात अधिकाधिक भर देत आहोत. तसेच यापुढे आता इलेक्ट्रिक बसेस देखील दाखल होणार आहेत आणि आता नवीन टेक्नॉलॉजी बी एस सिक्स बसेस देखील आरामदायी व एअर सस्पेन्शन आपल्याकडे दाखल झाले आहेत. त्यामुळे एस टीचा प्रवास यापुढे अधिकाधिक सुकर होऊन प्रवास प्रवासी सेवेकरता एस टी कार्ड टाकून एक नव्या जमाने उभा राहत आहे.
त्यामुळे सर्व प्रवाशांनी मी पुन्हा एकदा आवाहन करतो की सर्व प्रवाशांनी एस टीचा लाभ घेऊन एस टीचा सुखकर प्रवास अनुभवावा. जालना नगरासाठी सध्या एक चाळीस इलेक्ट्रॉनिक बस प्रस्तावित आहे. येत्या तीन महिन्यामध्ये ते चार्जिंग पॉईंट स्टेशन उभारणार आहेत आणि त्या उभारणं झाल्याच्या नंतर दोन ते तीन महिन्यामध्ये आपल्याकडे इलेक्ट्रिक बस नवीन दाखल होणार होते.
सर्वसामान्य प्रवाशांचा प्रवास सुखकर करणारी लालपरी शहात्तर वर्षांची झाली असून बदलत्या काळाप्रमाणे ती कात देखील टाकतीये. नवनवीन आधुनिक तंत्रज्ञान स्वीकारून प्रवाशांचा प्रवास सुखकर कसा होईल यासाठी एस टी महामंडळाचे देखील सातत्याने प्रयत्न सुरू असतात. Narayan Kale, news eighteen local, Jalna.